आपण पाहत आहात Maharashtra News Network.
काल संध्याकाळी साडे अकराच्या दरम्यान कोतुळ पोलीसच्या हद्दीमध्ये मुठेश्वर या भागामध्ये एक फायरिंगची इन्सिडेंट घडलेला आहे. त्यातील जो जखमी आहे, ज्याला ती गोळी लागलेली आहे, तो प्रकाश धुमाळ नावाचा व्यक्ती आहे. मूळचा राहणारा डांगे चौक पिंपरी हद्दीतला आहे. तो या ठिकाणी ब्ल्यू चिप नावाची कंपनी कोथरूडमध्ये ते त्यांच्या काही साथीदार त्या ठिकाणी काम करत होते. काल दुपारनंतर ते पार्टी करण्यासाठी फील्ड शॉपवर जे पुणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये तो एरिया आहे त्या ठिकाणी पार्टी करून आल्यानंतर वापस येताना त्या ठिकाणी त्यांचा जो एक मित्र आहे तो कोथरूडमध्ये ज्या भागात ही घटना घडली त्या भागात तिला ड्रॉप त्यांनी केलं होतं आणि त्या ठिकाणी थांबले होते. त्याच्या पाठीमागूनच मग हे जे काही आरोपी आहेत, म्हणजे संशयित आरोपी, त्यांनी दोन मोटरसायकलवरती ते त्या ठिकाणी आले आणि की आम्ही या ठिकाणची बाई आहोत किंवा तुम्ही इथं काय रस्ता अडवला आहे म्हणून त्या जखमी आहे त्याला एक मांडीमध्ये फायर फायरिंग केलेली आणि ते नंतर निघून गेलेले आहेत. याच्यामध्ये जखमीला प्रथम आपल्या डेक्कन हॉस्पिटल या ठिकाणी ऍडमिट केलेला आहे, तो आउट ऑफ डेंजर आहे. त्यानंतर दुसरी घटना लगेच एक दहा मिनिटाच्या अंतरावरती सागर कॉलनीमध्ये या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी दुसरा एक जखमी आहे, त्याला ह्याच आरोपींनी जे आहेत एक पाच सहा लोकांनी त्याच्यासोबत काही लोक होते त्यांनी परत एक कोयत्यानी मारहाण करून मानेवरती तो एक त्या जो जखमी आहे फिर्यादी आहे त्याला पण मारण्याचा प्रयत्न केला. अशा दोन घटना काल रात्री दहा पंधरा मिनिटाच्या अंतराने ह्या लोकांनी केलेल्या आहेत. प्राथमिकदृष्ट्या हे सर्व माहिती मिळाली की हे सर्व आरोपी जे आहेत ते घायवळ गँगचे मेंबर्स आहेत आणि बाकीचे आरोपीचे बाकी निष्पन्न करणे आणि त्याला हे करणे पोलिसांचं हे सुरू आहे. त्याच्यामुळे प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये दोन गुन्हे दाखल केलेले आहेत. तीन सात विथ आर्म्स ऍक्ट आहे, बाकीचे सेक्शन याच्यामध्ये लावलेले आहेत.
सर, हे सगळे चार जण जे आपण ताब्यात घेतलेले आहेत त्यांची पार्श्वभूमी काय, त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत?
यांच्यामध्ये पार्श्वभूमी यांची अशी की हे सर्व जे आपल्याकडे जे जे बाहेर भागामध्ये जे आहेत एक टोळी आहे घायवळ गँग नावाची, निलेश घायवळ ते सर्व सांगतात, त्या गँगचे सर्व मेंबर आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्यावर पूर्वीचे काही मोका दाखल आहेत, काही तीनशे सातचे प्रकार आहेत आणि त्यांचा गुन्हेगारीचा रेकॉर्ड आहे आणि त्याच गुन्हेगारीचा रेकॉर्ड हे जो मोठी चौक आहे या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये पूर्वीच्या पण काही घटना त्या ठिकाणी दोन गँगमध्ये झालेल्या आहेत आणि त्याच वर्ष टोळीच्या वर्षाच्या याच्यावरून किंवा म्हणता येईल आपल्याला किंवा त्या भागामध्ये ऍक्टिव्ह राहतात. परंतु हे जे जखमी आहेत त्यांच्याशी यांचा काही तसं काही संबंध नव्हता किंवा त्यांची पूर्वीची काही गुन्हेगारी पण पार्श्वभूमी नाही, त्यांचा काही वाद पण नव्हता.
पण जे आरोपी आरोपी चार जे आरोपी ताब्यात घेतले त्यांनी सोबत मोक्यावाल्याला पण यांनीच केली
एक निलेश घायवळ
बरोबर आहे, त्यांनीच केले, त्याच लोकांनी नंतर पुढे जाऊन दहा पंधरा मिनिटांनी त्यांनीच ती घटना केलेली आहे.
नाही.
दोन्ही याच्यामध्ये आपण तीनशे सातशे आणि बाकी सेक्शन गुन्हा दाखल केले.
या प्रकरणामध्ये
आरोपी दोन्ही घटनेचे आरोपी हे चार आहेत.
दोन्ही घटनेचे आरोपी हे सर्वच आहेत. एक
नाव त्यांच्यावर.
नाव काय आहे? नाव कळालं त्यांच्यावर?
याच्यामध्ये जे आहे त्यांचं नाव आहे वैभव साठे म्हणून याचं नाव आहे, श्रीकृष्ण गणपती.
कारण तेच आहे की हे रस्त्यामध्ये उभे होते प्रशांत प्रकाश धुमाळ आणि वैभव साठे आणि आम्ही इथले भाई आहोत म्हणून आधी या धुमाळ यांच्यावरती हल्ला झाला आणि त्यानंतर हे पळत गेले का?
एकंदरीत यांचा जो उद्देश आहे त्या ठिकाणी दहशत निर्माण करणे आणि
हे पळून गेले का? हा म्हणजे घटना तसाच आहे की तुम्ही सांगा हे धुमाळ यांच्यावरती पुन्हा हे पुढे पळाले का? हे जे साठे आहेत वैभव साठे काय नक्की
नाही नाही वैभव साठेची ही घटना वेगळी आहे. हे जी पहिला प्रकार फायरिंगचा झाला आहे याच्यामध्ये प्रकार वेगळा, दुसरा झालेला प्रकार पूर्णतः वेगळा आहे. याच्यातली फिर्याद यांचा काही यांचा काही संबंध नाही.
वैभव साठे आणि प्रकाश धुमाळ यांचा काही संबंध?
हे त्या सागर कॉलनीत राहिल्यात आणि प्रकाश धुमाळ जे आहेत ते <clears throat> Dange या ठिकाणी राहतात
सर, या प्रकरणी आता घायवळवर काय घायवळ
वैभव साठेवरचा कुठं हल्ला झाला? वैभव साठेवरचा स्पॉट कुठला आहे?
सागर कॉलनीमध्ये.
घायवळवर काय कारवाई करणार आहे? सगळे त्यांचेच टोळीतलेच आहेत.
आता प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये जे आरोपी आमच्याकडे निष्पन्न झाले, जे साक्षीदार आहेत ते नुसार तो गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये बाकीचे जे आरोपी तुम्ही सांगताय याच्यामध्ये त्याचा डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट काय रोल आहे का याच्यामध्ये तर पोलीस तपास करत आहे.
या वैभव साठेंची काय पार्श्वभूमी आहे? ते काय करत होते? ते उभ्या होते का काय करत होते जेव्हा त्यांच्यावरती कोयत्याने हल्ला झाला
ते त्या ठिकाणी त्या ठिकाणी साडे अकराच्या दरम्यान त्या ठिकाणी तिथं होते त्या भागामध्ये सागर कॉलनी या तिकडे गेले.
सागर कॉलनीमध्ये? म्हणजे इथं इथं हल्ला करून ते तिकडे गेले आणि ते ते सामान्य नागरिक आहेत, त्यांची काही पार्श्वभूमी.
सामान्य नागरिक आहेत, सामान्य नागरिक, कुठली पार्श्वभूमी नाही.
अच्छा,
आणि यातला जो आरोपी आहे त्यातला त्याच भागात राहिलेला आहे, त्याच्यामुळे तो प्रकार झालेला आहे.
सर, नावं सांगा ना एकदा, जे चर्चावर दोन गुन्हे आहेत ना वैभव साठे, नावं सांगा.
याच्यामध्ये मयूर कुमरे म्हणून आहे, त्यांनी ही घटना केली आहे. त्याच्यासोबत बाकी साथीदार म्हणजे गणेश राऊत आहे, मयंक व्यास, रोहित आखाडे, आनंद चांदेकर आणि विनय फाटक आणि इतर काही लोक आहेत. त्याचा अजून रोल त्यांचा निष्पन्न होत आहे आणि पोलीस त्याच्यामध्ये वर्कआउट करत आहेत.
सगळे इथलेच राहतात.
हो, सगळे त्या जे आहेत त्याच भागात राहतात आणि जे तुम्ही नाव घेतले निलेश घायवळ त्या संदर्भात सर्व आरोपीचे नाव आहे.
तर आरोपींनी काही दारूचं सेवन केलेलं होतं का किंवा काय ते कुठून आले होते, त्यांची एकत्रित येण्याचं नक्की कारण काय होतं की बसण्याचं ठिकाण हेच आहे?
आता प्राथमिक माहिती अशी मिळते की ती काही त्यांचं पण दारूचं सेवन केलं होतं आणि प्राथमिकदृष्ट्या समोर येते, परंतु आम्ही व्हेरीफाय करत आहे. आणि काही चायनीज वगैरे काही खायला त्या ठिकाणी चांदणी चौकाच्या पलीकडे तिकडे गेले होते. तर येत असताना हे पण लोक समोरून होते समोर आणि नंतर ज्या ठिकाणी फायरिंग झाली त्या ठिकाणी त्यांच्या मित्रांना ड्रॉप केल्यानंतर ते मागून आले त्या ठिकाणी आणि त्यांची ही घटना झालेली आहे.
हे साठे आहेत तर ते असे रस्त्याच्या कडेला उभे होते, गाडीवरून चालले होते की काय नक्की, म्हणजे यांना भेटले कसे ते?
नाही, जेव्हा ही घटना झाली त्यावेळेस परत सगळं तिकडे त्यांच्या सागर पलीकडे गेले, त्यावेळेस त्यांचा तिथं आहे तो दुसरा फिर्यादी सागर, त्या ठिकाणी तो राहणार राहायला त्या ठिकाणी आहे आणि यातला एक आरोपी पण त्या ठिकाणी राहिला, त्याच्यामुळे ते रस्त्यात दिसले.
रस्त्यात दिसले असं झालं.
म्हणजे त्यालाही मारायचं असं काही कारण होतं दिसला म्हणून?
दहशत करायची आणि किंवा आपला वर्चस्व करायचं हा एक प्राथमिक उद्देश दिसतोय, परंतु जी घटना ज्याच्यावरती फायरिंग झालेली आहे, पहिल्यांदा घटना झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांचं काही त्यांचं पूर्वीचं काय यांच्याशी काय वैर काय असं बिलकुल प्रथम दर्शनी तरी वाटत नाही.
सर, पोलीस स्टेशनचा अनुभव, म्हणजे पहिली घटनेच्या नंतर साधारणतः दोनशे मीटरचा आहे. सगळे मोक्यातले आरोपी आहेत, त्यांच्याकडे कोयते येतात, पिस्तूल येतात आणि पोलीस स्टेशनच्या हद्दीच्या जवळच ही घटना घडते. म्हणजे पोलिसांचं अपयश नाही का? त्यांच्यावरती रेकॉर्डवरच गुन्हे असतील, अशा पद्धतीने पिस्टल वापरणं किंवा मग असे साहित्य कुठून येतात, अं, पोलिसांचं अपयश आहे असं वाटत नाही?
असं असं अ, बिलकुल म्हणता येणार नाही, कारण यांच्यावरती सर्वांचं आपल्या पोलीस यांचं यांचं चेकिंग राहतं, यांचा वाच राहतो, यांच्या पूर्वीच्या पण प्रिव्हेंटेशन झालेले आहेत आणि कंटिन्युअस यांच्यामध्ये अ, कुठलाही तक्रार आली तर पोलीस त्याच्यामध्ये ऍक्शन घेतील. आता ही घटना झाल्यानंतर सुद्धा पोलिसांनी ताबडतोब लगेच अ, त्या ठिकाणी आरोपी शोधणे किंवा पुढची बाकीची कारवाई जी आहे तपास करून बाकी आता आरोपी काही आपल्या याच्यामध्ये आहेत, इंटरोगेशनमध्ये आहेत आणि त्याचा बाकीचा रोल निष्पन्न झाल्यानंतर पुढची याच्यामध्ये कारवाई आम्ही करत आहोत.
त्यांना ताब्यात घेतलं.
तर आता टोळ्या नाहीत म्हटलं, पण ड्रायव्हरच्या पोलिसांची सक्ती आहे का? त्यांची सगळ्यांची अटक केली का? कोयते घेतात, बंदुकी घेतात, त्या प्रमाणावर फायरिंग होते.
कोणताही टोळी किंवा काय असं जो आपण जे म्हणताय याच्यामध्ये कायद्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही, कायदा सर्वोच्च आहे. याच्यामध्ये कुणी जर काय कायदा हातात घेण्याचा किंवा आम्ही काही या भागातले अमुक आहे तमुक आहे जर कुणी जर प्रयत्न करत असेल तर त्याला निश्चित पोलीस आणि जे कायदा आहे त्याचा धाक आणि जरब बसल्याशिवाय पोलीस अ, राहणार नाही किंवा कायदा त्या ठिकाणी सक्षम आहे. सर्व ज्या बाकी काय टोळ्या जर आम्ही तुम्ही सांगताय त्याच्यामध्ये पोलीस कायद्यानुसार अ, या या ठिकाणी काम करतात.
तुमच्या भागामध्ये सर दोन टोळ्या आहेत, म्हणजे गजानन मारणे आणि तर मारणे प्रकार घडलेला आहे. आता हा प्रकार, तर याच्यानंतर अशा घटना घडू नये यासाठी काय नेमकं पोलिसांकडून केलं जाणार या दोन टोळ्यांसंदर्भात?
आता याच्यामध्ये जे पहिले तुम्ही सांगितलं गजानन मारणे, हे या सर्व पूर्ण पूर्ण टोळीवरती मोका लावला, ते सर्व आरोपी आतमध्ये आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा हे हा जो प्रकार झाला रात्री याच्यामध्ये सुद्धा पोलीस अ, जे कठोरातले कठोर कारवाई आहे त्या दृष्टीने नक्कीच याच्यामध्ये काम करत आहे आणि नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये काम केलं तुम्हाला दिसेल.
अं, निलेश गँगवाला चौकशी
तुम्हाला मी सांगितलं की ह्याच्यामध्ये जे जे अ, आहेत प्रत्यक्ष असतील, अप्रत्यक्ष असतील किंवा ज्यांचा कोणाचा रोल निष्पन्न होईल कुणालाही स्पेअर केलं जाणार नाही.